नमस्कार, Swapna's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत प्रसादाचा शिरा, तेही चिरंजीवी प्युअर काऊ घी वापरून. खूप सुंदर तूप आहे, रवाळ आहे, दाणेदार आहे. हे तूप ऑर्डर करण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी स्क्रीनवर नंबर शेअर करते, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. शिऱ्यासाठी लागणार तूप, रवा, ड्रायफ्रूट्स थोडे, केशर, वेलची पूड, केळं आणि दूध आणि पाणी. तर आज आपण चिरंजीवी प्युअर काऊ घी घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायचं आहे. एक वाटी रव्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. एक वाटी रव्याला दोन वाटी दूध पाणी मिक्स घ्यायचं आहे. त्यात मी दीड वाटी दूध घेतलं आहे, अर्धा वाटी पाणी ॲड करायचं आहे. कढई गरम झाली की त्यात एक वाटी तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये काजू बदाम घालायचे आणि रवा घालून छान सगळं परतून घ्यायचं आहे. खमंग वास येईपर्यंत रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजत आलेला आहे, छान खमंग वास यायला लागलेला आहे, बघू शकताय. आता यामध्ये केळाचे काप घालायचे. रवा आणि ड्रायफ्रूट्स भाजतानाच केळाचे काप घालायचे, म्हणजे त्याला एक छान सुवास येतो, केळाचे काप काळे पडत नाहीत. एकीकडे आपण दूध पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये थोडंसं केशर घालून घ्यायचे. इकडे रवा मस्त खमंग परतून झालाय, त्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, एकदम नाही घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालत रवा छान ढवळत राहायचं आहे. सगळं छान एकत्र मिक्स करायचं आहे मिश्रण आणि झाकण ठेवून छान एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकताय छान वाफ आलेली आहे रव्याला. आता यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. मी पाऊण वाटी घातली, तुम्ही एक वाटी घातली तरी चालेल. आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. छान हे मिश्रण सगळं मिक्स करायचं आहे. पुन्हा झाकून ठेवायचं आहे. एक मिनिटभर छान वाफ काढायची आहे. वाफ मस्त आली आहे. वेलची पूड घालायची आहे. सगळं मिश्रण छान एकत्र करायचं आहे. आता याला एक अर्ध्या मिनिटाची वाफ काढायची आहे फक्त. झाकण ठेवायचं आहे. बघू शकताय प्रसादाचा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.